हॅलो, नमस्कार सर्वांना. बघा, आपण वेगवेगळे प्रकारचे यूट्यूबवर, इन्स्टावर, फेसबुकवर रील बघत असतो, वेगवेगळे व्हिडिओ बघत असतो, नाही का? आपण म्हणजे आपला पूर्ण वेळ आपण त्याच्यातच देत असतो. तर हे देखील नाही करता आपल्या मुलांचासुद्धा विचार हे आईवडिलांनी केला पाहिजे. तर मी आज आपल्या मुलांमध्ये सुंदर संस्कार कसे आणायचे, त्यांना त्यांचं भविष्यासाठी आपण मागून कसं प्रोत्साहित करायचं, हे मी आज सांगणार आहे. तर पूर्णपणे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या व्हिडिओला अशीच प्रतिसाद देत राहा. खूप छान आपण यूट्यूबला वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ बघतो, रील बघतो, वेळ वायबार घालवतो. त्यापेक्षा आपण मुलांमध्ये कोणते संस्कार आणले पाहिजे जेणेकरून ते पुढे भविष्यात एक चांगली व्यक्तिमत्व घडवतील, नाही का? तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच ऐका. मुलांमध्ये सुंदर संस्कार असले तर त्यांचं आयुष्य, स्वभाव व भविष्य हे देखील सुंदर होतं. तर चला मग, अतिशय महत्त्वाचे कोणते संस्कार आहेत ते आज आपण मुलांना म्हणजे कसे लावायचे हे जाणून घेऊया. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आपण कुठल्या तरी व्हिडिओ बघून काहीतरी आपण वेळ वायबार घालतो. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर अतिशय सगळ्यांनी ऐका आणि पुढे शेअरसुद्धा करा. तर मी 9 संस्कार तुम्हाला सांगते. हे 9 संस्कार जर तुम्ही मुलांना शिकवले, सांगितले, त्यांच्या आचरणात आणले तर मुलांना नक्कीच याचा उपयुक्त असा हे होईल, म्हणजे त्यांना उपयोगी पडेल भविष्यात. तर पहिला संस्कार आहे नम्रतेचा संस्कार. वडीलधाऱ्यांशी, शिक्षकांशी आणि मित्रांशी नेहमी प्रेमाने, आदराने बोलणे हे मुलांना आपण सांगितले पाहिजे. दुसरा संस्कार आहे आभार मानण्याचा. म्हणजे कोणी मदत केली तर धन्यवाद म्हणायचं, नाही का? छोट्या छोट्या गोष्टींमधून आनंद व्यक्त करायचा. कोणी आपल्याला छोटीशी मदत केली तर त्याचे आभार मानायचे, हा देखील संस्कार आहे. तिसरा संस्कार आहे मदतीचा संस्कार. घरात, शाळेत किंवा रस्त्यावर कुणाला गरज असेल तर छोटीशी का असेना आपल्या पद्धतीने आपण त्याला मदत केली पाहिजे. हा देखील संस्कार खूप महत्त्वाचा आहे. चौथा आहे प्रामाणिकपणाचा संस्कार. तर खोटं बोलू नये, फसवणूक करू नये, सत्य बोलावे हे सर्वात मोठं सौंदर्य आहे. बघा, एखाद्याची फसवणूक करू नये किंवा खोटं बोलू नये, आईवडिलांशी सत्य बोलावे, हा देखील संस्कार आहे. पाचवा आहे स्वच्छतेचा संस्कार. आपलं शरीर, कपडे, घर आणि मन देखील स्वच्छ राहायला पाहिजे, तर त्याचा पुढे उपयोग होतो. म्हणून स्वच्छतेचा संस्कार देखील मुलांना दिला पाहिजे. सहावा आहे निसर्गप्रेमाचा संस्कार. बघा, आपण मुलांना सांगू इच्छितो की छोटे छोटे बाळांनो, झाडे लावत चला. झाड लावणंसुद्धा, प्राण्यांवर, पक्ष्यांवर प्रेम करणं हे देखील संस्कार असतं. छोटे छोटे झाडं लावायचे, त्याला पाणी घालायचं, खत खाद्य घालायचं, त्याला मोठं करायचं. म्हणजे मुलांना त्याच्यातून अनेक गोष्टी शिकायला मिळतात. मुलांना हे देखील शिकायला मिळतं की आपल्यालासुद्धा आईवडिलांनी असंच लहानच्या मोठं केलेलं आहे. त्यामुळे मुलांना नक्की तुम्ही झाडं लावायला लावा, त्यांना जगवायला लावा, त्यांना खत, खाद्य, पाणी घालायला लावा.
सातवा आहे देवभक्तीचा संस्कार. देवांची प्रार्थना करून त्यांचे आभार मानणे, की जेणेकरून एवढं सुंदर असं मानवी रूप आपल्याला मिळालेलं आहे, म्हणून देवाचा आभार मानणे नक्कीच महत्त्वाचं आहे. देवभक्तीत त्यांना सकाळ संध्याकाळ 10 मिनटं त्यांना द्यायला लावायचे, आपलं इष्टदेवताचं त्यांना नामस्मरण करायला लावायचं, हे देखील देवभक्तीचा संस्कार खूप महत्त्वाचा आहे. आठवा आहे स्वतःचे काम स्वतः करणे. बघा, मुलांना लहानपणापासूनच काही काही आईबाबा संस्कार लावतात, स्वतःचे कामं स्वतः करायला लावतात. त्यांचे कपडे असतील, शाळेचं दप्तर असेल, बॅग असेल, टिफिन असेल किंवा छोटे छोटे ते ज्यांच्याकडून जे काम होत असतील ते काम देखील त्यांना लावले पाहिजे, नाही का? म्हणून स्वतःचं काम स्वतःच करावं हा देखील एक संस्कारच आहे. आपली एखादी वस्तू आपल्या एखाद्या जागेवर नीटनेटकी पद्धतीने ठेवणे, याच्यामुळे मुलांचा आत्मविश्वास वाढतो. नववा संस्कार आहे प्रेम, क्षमा आणि दयाळूपणाचा संस्कार. राग आला तरी माफ करणे आणि इतरांशी प्रेमाने वागणे हा सुद्धा लहान मुलांना संस्कार देणे खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून त्यांच्या मोठेपणात त्यांना राग राग होणार नाही आणि रागामुळे ते कोणतं पाऊल उचलणार नाही. त्यामुळे प्रेम, क्षमा आणि दयाळू ह्यापणाचा देखील संस्कार मुलांना दिला पाहिजे. मी तुम्हाला 7 दिवसात मुलांना संस्कार कशा प्रकारे लागतील हे अतिशय सोपं करून देते. तुम्हाला एक छोटा चार्ट बनवायचा आहे व चार्टवर तुम्हाला वार व त्या दिवसाचं मुलांचे काम हे लिहून घ्यायचे आहे. तर सोमवार या दिवशी मुलांनी सर्वांशी गोड बोलायचं आहे. मुलांनी ठरवून घ्यायचं आहे की मी प्रत्येकाशी गोड बोलेन. मंगळवार या दिवशी मुलांकडून त्यांची खोली, कपडे, बॅग, दात, हातपाय म्हणजेच शारीरिक स्वच्छता ठेवायला लावायची आहे. बुधवारी घरात या दिवशी मुलांनी आपल्या आई-बाबा यांना मदत करायची आहे. मदत करणे म्हणजे देवाची सेवा करणे आहे. मदतीचं कुठलेही असो किंवा सोपी म्हणजेच आईबाबांचे पायाचे मसाज असू देत किंवा एखादं त्यांनी काम सांगितलेलं असू देत, ते केलं पाहिजे. गुरुवारी देवाला प्रार्थना करणे, कारण गुरुचा वार आहे व देवाला प्रार्थना करणे या दिवशी एखाद्या मंदिरात जाऊन खूपच छान असे देवाची पूजा करणे देखील महत्त्वाचं आहे. शुक्रवार काहीही झालं तरी या दिवशी मुलांनी खोटं बोलायचं नाही. खोटं बोललं तर त्या पुढे जाऊन तीच सवय लागते आणि आपला शुक्र ग्रह पण खराब होतो, याची काळजी घेणे. शनिवार या दिवशी मुलांनी निसर्गासोबत वेळ घालवायचा आहे. तसेच झाडांना पाणी घालणे, प्राण्यांवर प्रेम करणे, निसर्गाला सांगायचं आहे की तू माझा मित्र आहे, निसर्गाशी बोलायचं आहे. रविवार मुलांनी आपल्या घरातील सदस्यांबरोबर वेळ वायबार म्हणजेच वेळ घालवायचा आहे. काहीतरी कॉमेडी असेल किंवा घरात एखादी स्वीट पदार्थ बनवून तो आईबाबांना खाऊ घालायला पाहिजे. सर्वांशी आनंदाने या दिवशी राहायला पाहिजे.
तर मंडळी, मी तुम्हाला चार्टसुद्धा बनवून दिलेला आहे. ह्या पद्धतीने तुम्ही आपल्या मुलांना म्हणजे काय म्हणत नाही का आपण, त्यांना वळण लावू शकतात. ह्या छोट्याशा वयोगटात जर तुम्ही त्यांना ह्या सवयी लावल्या तर पुढे त्यांना खूप उपयोगी पडेल. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.